यश प्लस पुसदवाला. आमच्या येथे सर्व प्रकारच्या शुभ कार्याचे कार्यक्रम, विवाह सोहळा, हळद, जयंती, वाढदिवस, गणेशोत्सव, दुर्गोत्सव, शारदोत्सव व इतर उत्सवाकरिता अतिशय वाजवी दरात डीजेचे ऑर्डर घेतल्या जाईल. संपर्क ऋषी धवसे, पुसद. मोबाईल क्रमांक नव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो तीन झिरो दोन. हर्ष हटकर, Digras. मोबाईल क्रमांक ब्याण्णव झिरो नऊ झिरो एक सदुसष्ट चौऱ्याण्णव. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या नागरिकांना जखमी करणारे दुसरे वानर वन विभागाच्या जाळ्यात. Digras शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून दोन वानरांनी धुमाकूळ घालीत सहा नागरिकांना जखमी केले. त्यापैकी काल एका वानराला वन विभागाच्या टीमने पकडले, परंतु आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी पुन्हा एका वानराने तिघांना जखमी केले. लागलीच ही बाब नागरिकांनी वन विभागाला कळविली. वन विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी जुन्या पोलीस स्टेशनमागे हमला करणाऱ्या वानरावर पाळत ठेवून पुसद येथील रेस्क्यू टीमला बोलवले. पुसद येथील रेस्क्यू टीम आल्यानंतर सदर हमला करणारे वानर वन विभागाच्या जाळ्यात अडकले. सदरची कारवाई doctor B N Swami I F S one उप वन संरक्षक पुसद यांच्या मार्गदर्शनाखाली व शशांक कदम सहाय्यक वन संरक्षक पुसद यांच्या नेतृत्वाखाली Chetan Rathod R F O Digras, Shaikh Mukbir फिरते पथक पुसद, पी के जाधव क्षेत्र अधिकारी Digras, आर जी चव्हाण वनरक्षक Digras, किरण सातपुते वन्यजीव रक्षक, Pritam Kamble R R R R U Pusad, Ravi More R R U Pusad, Devrao Dhangar, Bharat Tale Gedam यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.